नमस्कार, मी sadanandmore आपणा सर्वांचं maharashtramanthan चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. पंढरीच्या वारीसंबंधी आणि varkari संप्रदायासंबंधी आपण जी चर्चा करतोय त्या चर्चेमध्ये एक मुद्दा प्रकर्षाने आला की dnyaneshwar महाराजांनी मराठीमधून धर्मग्रंथ लिहिला varkari संप्रदायासाठी आणि त्याच्या पाठीमागची भूमिका त्यांची नेमकी काय होती, तर ती भूमिका म्हणजे वस्तुतः हा भाषिक व्यवहार आहे. लक्षात घ्या, ज्ञानेश्वरी ही एक भाषिक कृती आहे, तो एक भाषिक व्यवहार आहे. भाषिक व्यवहाराला फार महत्त्व असतं माणसाच्या जीवनामध्ये. भाषेच्या आधारे तुम्ही ठरवू शकता की कोण श्रेष्ठ आहे, कोण कनिष्ठ आहे. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं झालं तर की उच्चवर्णीय लोकांच्यामध्ये सुद्धा संस्कृतचा अधिकार, संस्कृत बोलण्याचा अधिकार हा फक्त पुरुषांना असायचा, स्त्रियांना नसायचा. म्हणजे कोणी एकेकाळी तो होता हे सांगतो तुम्हाला मी. म्हणजे रामायण काळामध्ये, महाभारत काळामध्ये तुम्हाला असं दिसेल की सगळी जी पात्र आहेत ती संस्कृतमधनं बोलतायत. म्हणजे सीता संस्कृतमध्ये बोलते, द्रौपदी संस्कृतमध्ये बोलते, अडचण नाही काही. परंतु आपण जेव्हा अलीकडे येतो, अलीकडे म्हणजे कधी अगदी नाटकं संस्कृतमधले नाटकं, अगदी अभिजात नाटकंसुद्धा, म्हणजे अगदी चौथ्या पाचव्या शतकापासून घेऊयात ना, तिथे तुम्हाला असं दिसेल की पुरुष संस्कृत भाषेत बोलतात आणि स्त्रिया मात्र प्राकृत भाषेत बोलतात. याचा काय अर्थ झाला? याचा अर्थ झाला की समाजामध्ये एक भाषिक विभागणी झाली की जे उच्चस्थानीय आहेत त्यांनी संस्कृत बोलायचं आणि खालच्या स्थानावरचे जे लोक आहेत ते प्राकृतमध्ये बोलणार. तर ही गोष्ट मला महत्त्वाची वाटते. आता महाभारतात किंवा रामायणात सुद्धा बघा तुम्ही की बाकीचे जी पात्रे आहेत की ज्यांचा वर्ण समजा शूद्र आहे, असे सुद्धा लोक संस्कृतमधनं बोलतात. पण पुढे पुढे काय होतं, मग त्यांनी खालच्या दर्जाची भाषा बोलायची, अशा प्रकारची एक ती प्रथा पडली गेली. तर इथे तुम्हाला दिसतं की हा जो मुद्दा आहे की जे उच्चवर्णीय नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा ग्रंथ निर्माण केला पाहिजे, त्यांच्यासाठी सुद्धा काय म्हणूयात त्याला, त्यांना संस्कृतचा अधिकार असला पाहिजे ग्रंथपुरता. म्हणून व्यासांनी काय केलं, व्यासांच्या काळातच ही थोडीशी प्रक्रिया सुरू झाली होती लिखाणाच्या काळात महाभारताच्या, असं आपण नक्की म्हणू शकतो. म्हणजेच काय म्हणता येईल आपल्याला की व्यासांच्या काळामध्ये ती विभागणी पूर्ववत होती. लक्षात घ्या की वेदांचा अधिकार फक्त उच्चवर्णीयांना, द्विजांना, पण संस्कृत सगळ्यांना येत होतं, फक्त संस्कृतमधले विशिष्ट ग्रंथ विशिष्ट लोकांपुरते आणि बाकीच्यांनी ते पाहायचे नाहीत. म्हणजे स्त्रियांना आणि शूद्रांना भाषेचा अधिकार होता, ग्रंथांचा नव्हता. पुढे काय झालं, ग्रंथांचा अधिकार तर नव्हताच, परंतु भाषेचा सुद्धा अधिकार कदाचित तत्वतः असेल, पण व्यवहारात मात्र त्यांना ती भाषा येईन अशी झाली, संस्कृत भाषा. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या भाषेतच आपण त्यांना सांगायला पाहिजे अशी भूमिका dnyaneshwar महाराजांनी घेतली आणि त्या पद्धतीने त्यांनी मराठी भाषेतून धर्मग्रंथ लिहिला. त्याचा परिणाम काय झाला? त्याचा परिणाम म्हणजे या 13व्या शतकामध्ये महाराष्ट्रामध्ये एक फार मोठी क्रांती म्हणूयात आपण, एक भाषिक क्रांती होती ती, भाषिक परिवर्तन होतं की सामान्य भाषेमध्ये सर्वसामान्य लोकांच्या तुम्हाला धर्मग्रंथाच्या दर्जाचा ग्रंथ मिळतो. पहिली गोष्ट अशी धार्मिक क्रांती होती. धार्मिक क्रांती कशी होती? ती प्रामाण्याच्या बाबतीमध्ये होती, हे मला तुम्हाला सांगायला पाहिजे. म्हणजे कोणत्या अर्थाने की हे पहा की प्रस्थानत्रयी जरी झाली की नाही तरी प्रस्थानत्रयीमध्ये उपनिषद, ब्रह्मसूत्र आणि भगवद्गीता. आता आपण ब्रह्मसूत्र बाजूला ठेवू सरळ, कारण ब्रह्मसूत्र काही वेगळं सांगत नाहीत. ते ब्रह्मसूत्र म्हणजे उपनिषदांतच सूत्ररूप सार आहे, म्हणून उपनिषद घ्या आणि भगवद्गीता घ्या. आता उपनिषद म्हणजे वेदांचा अंतिम भाग, निष्कर्षात्मक भाग म्हणजेच वेदांत, पण म्हणजेच तो वेदांचा भाग आहे ना. उपनिषद वेद आहेत, लक्षात घ्या. आणि वेदांचा अधिकार हा सर्वसामान्य माणसाला परत नाही, स्त्रियांना परत नाही, असा मुद्दा आला. आणि म्हणून मग तिथे महत्त्वाची कृती कोणाची ठरली की ती व्यासांची ठरली, की त्यांनी भगवद्गीता लिहिली आणि त्याचा अधिकार सगळ्या लोकांना होता. व्यासांनी काय केलं? व्यासांचं वैशिष्ट्य आहे, काय वैशिष्ट्य आहे की व्यास हे नावच का म्हणून पडलं त्यांना, की पहिल्यांदा व्यासांनी वेदांची व्यवस्था लावली, वेदान विव्यास म्हणून ते व्यास. ती व्यवस्था लावताना त्यांच्या असं लक्षात आलं, लक्षात घ्या की ह्यांचा अधिकार या वेदांचा सामान्य लोकांना नाही, म्हणून सामान्यांना अधिकार असणारा ग्रंथ आपण दिला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी महाभारतामध्ये तो जो श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा डायलॉग होता तो आणलाच भीष्म पर्वामधला, आणि तो सगळ्यांसाठी खुला केला. म्हणून dnyaneshwar महाराज व्यासांचे आभार मानतात. व्यासाचा हा थोरू विश्वा झाला उपकारू, जो श्रीकृष्ण उक्ती आकारू ग्रंथाचा केला. हे त्यांचं काम आहे. वेद संपन्न असे ठाई, परी कृपणू ऐसा अन नाही, का जो काणी लागला तीही वर्णांची या. तो तीन वर्णांच्याच पुरता मर्यादित राहिला. चौथा शूद्र जो धनंजया, वेदी लागू नाही तया. मग ते काम कुणी केलं? शूद्रासाठी ग्रंथ द्यायचं ते व्यासांनी केलं. म्हणून व्यासांचा हा फार मोठा उपकार आहे, ही गोष्ट खरी. पण मी मागाशी म्हटल्याप्रमाणे, मागच्या एपिसोडमध्ये म्हटल्याप्रमाणे की संस्कृत जोपर्यंत येते तोपर्यंतच ते ग्रंथ असल्यासारखे आहेत ना. भाषेत जर येत नसेल तर ते असून नसून काय, म्हणजे ते काहीच कामाचे नाहीत. मग असा एक टप्पा आला की ज्या टप्प्यावरती त्यांना म्हणजे शूद्रांना भगवद्गीतेचा अधिकार आहे, पण ती भाषा कळत नाही. तो नाटकांच्या काळात टप्पा तुम्हाला दिसतो. मी म्हणालो त्याप्रमाणे की शूद्र आणि स्त्रिया म्हणजे खालचे लोक आणि स्त्रिया या प्राकृत भाषा बोलायला लागले. आता ही गोष्ट कुठपर्यंत पाहतो आपण चाललेली, महाराष्ट्रपुरतं बोलायची म्हणजे चक्रधर ज्ञानेश्वरांच्या उदयापर्यंत हे चित्र दिसतं आपल्याला. dnyaneshwar महाराजांनी काय केलं मग की त्यांनी मराठीमध्ये अर्थ लिहिला. पण तरी मुद्दा फार महत्वाचा आहे. आता हा मुद्दा मी तुम्हाला जो सांगतोय ना तो फार नाजूक आहे आणि महत्वाचा आहे. तो मुद्दा असा आहे की जरी वैदिक व्यवस्थेमध्ये भगवद्गीतेला सामावून घेतलं, कारण भगवद्गीतेची प्रचंड लोकप्रियता होती हे तर नक्कीच आहे, हे सांगू शकतो आपण. तर मग असं असून प्रस्थांतर मानलं, प्रस्थांतरीमधलं एक प्रस्थान निश्चितपणे भगवद्गीता आहे. पण भगवद्गीता ही कृती जी आहे ना, हा जो ग्रंथ आहे तो वेदांचा भाग नाही. समजून घ्या मुद्दा. वेद म्हणजे काय की वेद म्हणजे ऋषींना जे मंत्र दिसले त्यांचं संकलन म्हणजे वेद. तर भगवद्गीता हा ऋषींना दिसलेला मंत्र नाही. त्यामुळं ऋषींनी दिसलं ही एक अॅनॉलॉजी झाली. ऐकली ती वाणी ही दुसरी म्हणजे श्रुती म्हणते. श्रुती म्हणजे परमात्म्याची वाणी त्यांनी ऐकली आणि तुमच्या पुढे ती रिप्रोड्यूस केली, ती झाली वेद. भगवद्गीता तशी आहे का? नाही. भगवद्गीता म्हणजे कृष्णाने अर्जुनाला काहीतरी सांगितलं आणि ते गद्यात सांगितलं. लक्षात घ्या, माणसांच्या बोलण्याचा व्यवहार हा काही पद्यातून होत नाही, तो गद्यातूनच होतो. त्यामुळं मुळात जे बोलले असतील कृष्णाने अर्जुन ते गद्यामध्ये होतं, ते व्यासांनी पद्यामध्ये आणलं पहिल्यांदा. त्यामुळं म्हणजे व्यासांना एरवी आपण ऋषी म्हणतो, परंतु भगवद्गीता ही वेदतुल्य नाहीये. वेदाचा दर्जा वरचा आहे, भगवद्गीता ही स्मृती आहे. वेद म्हणजे श्रुती आणि भगवद्गीता म्हणजे स्मृती. रामायण, महाभारत, भगवद्गीता. भगवद्गीता ही महाभारतात आहे. महाभारत जर स्मृती असेल तर अर्थात भगवद्गीता पण स्मृतीच आहे. म्हणून स्मृतीचा प्रामाण्य दर्जा श्रुतीच्या म्हणजे वेदाच्या प्रामाण्य दर्जापेक्षा खालचा आहे. यांनी फरक काय पडतो? फरक पडतो ना, फरक असा पडतो पहिल्यांदा की श्रुतीने समजा काहीतरी एक गोष्ट सांगितली म्हणजे वेदाने, आणि स्मृतीने काहीतरी गोष्ट सांगितली ती त्या मूळ वेदांच्या सांगण्यापेक्षा थोडी वेगळी आहे. अशा वेळेला तुम्हाला श्रुतीला प्राधान्य द्यावं लागतं आणि स्मृतीचं म्हणणं बाजूला ठेवावं लागतं.
हा दर्जा प्रामाण्याचा एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट अशी की जेव्हा अर्थ लावण्याचा प्रश्न येतो, अन्वयार्थ करण्याचा, तेव्हा स्मृतीचा अर्थ श्रुतीच्या अनुषंगाने लावला पाहिजे, कारण स्मृती श्रुतीपेक्षा वेगळं नाही सांगू शकत. असा दंडक आहे परंपरेचा. आता हा दंडक पहिल्यांदा dnyaneshwar महाराजांनी मोडला. dnyaneshwar महाराज म्हणायला लागले की तुम्ही म्हणत असाल की भगवद्गीतेपेक्षा वेद श्रेष्ठ आहेत, आमचं म्हणणं वेगळं आहे. वेदांपेक्षा भगवद्गीता प्रमाण म्हणून अधिक महत्त्वाची आहे. का? तर आता हे परत वेदांमध्येच आहे. ऋग्वेदामध्ये काहीतरी मला वाटतं असं अशा अर्थाचा मंत्र आहे की हे जे एक महाभूत आहे, म्हणजे तो परमात्मावाचक शब्द आहे, त्याचं निश्वसित म्हणजे हे चार वेद आहेत. परमात्म्याचं निश्वसित चार वेद म्हणजे निश्वास, लक्षात घ्या, उच्छ्वास परमात्म्याचे म्हणजे वेद. आता dnyaneshwar महाराज काय म्हणतायत की ज्या परमात्म्याच्या, आणि ते सुद्धा पहा बरं का काय ते, परमात्मा निद्रिस्त असताना त्याचा निश्वास म्हणजे वेद, असं वेदामध्येच म्हटलेलं आहे. तर dnyaneshwar महाराज असं स्वच्छ स्वच्छ आणि स्पष्ट म्हणतात की हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा घोरू, हा वेदार्थ सागर जो आहे तो ज्या निद्रिस्त परमात्म्याचा घोरू निश्वास आहे तो प्रत्यक्ष सर्वेश्वरू स्वय अनुवादिला. तो स्वतः परमेश्वर स्वतः बोलला समोरासमोर अर्जुनाबरोबर. म्हणजे वेद हे एका अर्थाने परमात्म्याचं झोपेतलं बोलणं आहे, लक्षात घ्या. आता ही असं म्हणतील लोक की अॅनॉलॉजी फार ताणायची नसते, पण हे dnyaneshwar महाराजांनी केलेले आहे. परमात्म्याचा निश्वास म्हणजे वेद, की जो परमात्म्याच्या झोपेतला आहे तो स्वयं श्री सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादिला, तो बोललेला आहे, समोरासमोर बोललेला आहे. ऋषींना ते ऐकू आलं, ऋषींनी ते पाहिलं फार तर, आणि ते व्यक्त केलं. इथे हा परमात्मा सगळा समोर आहे अर्जुनाच्या आणि त्याला सांगतोय. म्हणून भगवद्गीता ही वेदांपेक्षा श्रेष्ठ आहे असं चक्क dnyaneshwar महाराज म्हणतायत. म्हणजे वेदप्रमाणाची चौकट न सोडता सुद्धा चक्रधरांनी सुद्धा वेद गीतेचा दर्जा वरचा मानला, पण त्यांना अडचण का नाही आली, त्यांनी मुळात वेदच मानले नव्हते. हे वेद मानतात, वेदप्रामाण्य मानतात, कारण ती सगळ्यांनी मान्य केलेली चौकट आहे. परंतु ते मानून सुद्धा ते भगवद्गीतेला तिच्यापेक्षा वेदांपेक्षा श्रेष्ठ मानतात. ही एक प्रामाण्यामधली क्रांती dnyaneshwar महाराजांनी केली, म्हणजे भाषिक क्रांती आहे, लक्षात घ्या. प्रामाण्याची क्रांती म्हणून धार्मिक क्रांती आहे. आणि इथे सगळं एक तुम्हाला त्याचा हे दिसेल बघा, धागा दिसेल, तो म्हणजे समता आहे.
म्हणजे ज्यांची भाषा एक आहे बोलणाऱ्यांची, ते आपोआप समान दर्जावरती येतात. लक्षात घ्या. ज्यांचे प्रमाण ग्रंथ एक आहेत ते आपोआप समान दर्जाचे ठरतात. आणि म्हणून ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रामधले 18 पगड जातीचे स्त्री पुरुष त्यांनी ज्ञानदेवांचं नेतृत्व मान्य केलं. आणि मग तुम्हाला दिसेल ती क्रांती pandharpur च्या त्या वाळवंटामध्ये या सगळ्या जाती जमातीमधनं संत निर्माण झाले, त्यांना संताचा दर्जा मिळाला. आणि ही खरोखर याला तुम्ही क्रांतीच म्हणू शकता, दुसरं काही नाव देता येत नाही. धन्यवाद.